नमस्कार मित्रांनो, मी राठोड कृष्णा, शेती सल्ला या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. आज आपण आलेलो आहेत जाचकवाडी, भोजदरी फाटा, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. सचिन भाऊ नमस्कार. सचिन भाऊ, सर्वप्रथम आपली ओळख करून द्या.
माझं नाव सचिन विठ्ठल फापळे, जाचकवाडी, भोजदरी फाटा, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर.
बर, तर मित्रांनो, आपण आज ह्या प्लॉटवर आलेलो आहेत. पूर्ण जे काही सचिन भाऊ आहेत ह्यांची पूर्ण जी काही टोमॅटोची काडी आहे ती 65,000 काडीची लागवड झालेली आहे. ह्या प्लॉटचं जे काही वैशिष्ट्य आहे, ह्या प्लॉटमध्ये अगोदर होती झेंडूची लागवड केलेली होती, झेंडूची लागवड केलेली होती. झेंडू काढून दुसऱ्या बेडवर आपण इथं आज टोमॅटो केलेले आहेत. म्हणजे हा जो काही प्लॉट पाहताय तुम्ही, हा सेकंड बेडवरचा प्लॉट आहे. सेकंड बेडवर करून ह्यांनी ह्यांची लागवड कधीची आहे, किती दिवस पूर्ण झालेले आहेत, किती तोडे झालेले आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहेत. सचिन भाऊ, तुमची ही जी काही प्लॉटची लागवड आहे ती किती तारखेची आहे?
ही लागवड 23 मार्च पासून चालू केली आम्ही. एक 4-5 दिवस लागवड चालू होती आमची. आणि त्याच्यानंतर आता जवळजवळ माझ्या हिशोबाने एक 65-66 दिवस झालेत, पण 62व्या किंवा 63व्या दिवशी पहिला तोडा केला आम्ही. एक एक तोडा झालेला आहे.
बर, किती जाळ्या निघाल्या तुमच्या पहिल्या तोड्याला?
एक हाताळणीला 180 जाळी निघाली आमची.
बर, ठीक आहे. त्याचबरोबर तुम्ही आता हे पूर्ण हिटमध्ये प्लॉट तुमची लागवड तुमची किती, 23 किती म्हटले?
23 मार्च.
23 मार्चची लागवड आहे.
नाही नाही, 23
काय अडचणी आल्या तुम्हाला, कशा पद्धतीने तुम्ही नियोजन केलं? थोड्याशा मोठ्या आवाजात सांगा, जेणेकरून हवा आहे थोडं तिथपर्यंत गेलं पाहिजे असं.
23 मार्चला लागवड केल्यानंतर पुढं आम्हाला इतकं हीट सुरू झालं साहेब का बस रे बस, 42-43 पर्यंत सुद्धा टेम्परेचर गेलेलं होतं आणि झाडांच्या अशा वाट्या वाट्या पण झाल्या होत्या.
बर बर बर
पण त्याच्यातून आम्ही म्हणजे आलो व्यवस्थित पुढं. पुढं आल्यानंतर एक निसर्गाची एक साथ म्हणावं लागेल.
बर
पण त्याच्या म्हणजे आम्ही जवळजवळ आमचे 6-7 ट्रिचिंग पण झाल्या त्याला, हे कमी नाही झालेल्या.
बर बर बर
त्या 6-7 ट्रिचिंग करून पुढं पुढं आल्यानंतर आम्ही गांडूळ खत आहे ना, त्याच्यात गांडूळ खत पण भरलं.
बर
पण सगळ्यात म्हणजे आम्हाला तिथून पुढं जास्त रिझल्ट गांडूळ खताचा वाटला.
बर बर
मग तिथं त्याच्यानंतर मी स्वतःच गांडूळ खताचं हे चालू केलं. त्याचं व्हर्मी वॉश वगैरे आहे ते पण सोडते.
बर
आणि एक तुमचं 5 स्ट्रोक सुद्धा आहे ना, आम्ही जवळ 4 वेळा सोडलेला.
बर बर
म्हणजे आम्हाला साईजला पुढं वाटलं बाबा सेकंड बेडला साईज होणार नाही, पण साईज पण झाली आम्हाला त्याच्यामुळं.
बर. कीटकनाशक असेल, बुरशीनाशक वरून फवारलेले आहे वेळेवर.
हो, फवारलेलो वेळोवेळी वेळोवेळी सगळं फवारलेलं.
बर, तर मित्रांनो, सचिन भाऊंचा एक आपण एक ओव्हरव्ह्यू घेतला व्हिडिओच्या माध्यमातून. तर त्यांनी ही जी लागवड केलेली आहे 65,000 काडी आहे, 23 मार्च 2025 रोजी लागवड झालेली आहे. आज आहे 29 मे 2025. प्लॉटला आजचा 66वा दिवस आहे. पूर्ण 66 दिवस या प्लॉटला पूर्ण झालेले आहे. प्लॉटचा जो काही तोडा आहे 63व्या दिवशी ह्या प्लॉटचा तोडा झालेला आहे. साहो व्हरायटी आहे. पहिल्या तोड्याला 65,000 काडीमध्ये हाताळणी केल्यामुळे स्टार्टिंगला जो काही लाल जो काही पिकलेला माल आहे तो तोडला, 180 जाळ्या मिळाल्या. सर, तुम्हाला काय रेट मिळाला पहिला तोड्याचा?
पहिल्या तोड्याचा 450 रुपये.
तर 450 रुपये रेट पहिल्या जाळीला भेटलेले आहे. सगळ्यात महत्त्वाचं ह्या प्लॉटचं जे काही वैशिष्ट्य आहे, हे प्लॉट सेकंड बेडवर आहे. सेकंड बेडवर असा अप्रतिम प्लॉट व सुंदर प्लॉट आणलेला आहे. हा जो काही परिसर दिसतोय सगळा डोंगराळ भाग आहे. या डोंगराळ भागामध्ये असा प्लॉट आणलेला आहे. उन्हाळ्यामध्ये 40, 42, 43 पर्यंत इथं टेम्परेचर होतं. अशा कठीण परिस्थितीमध्ये पानाच्या कुठं वाट्या होत्या का?
हो, पहिले होते ना.
बरं, व्हायरस वगैरे काही तुम्हाला जाणवलं?
नाही, परत नाही जाणवलं काही.
मग आता कशी परिस्थिती एकंदरीत पूर्ण प्लॉटची?
नाही, आता कुठंच वाटी नाही किंवा कुठेही व्हायरस नाही.
तर मित्रांनो, काय झालं, पाऊस झाला 10 मे. 10 मे नंतर पावसाची सुरुवात झाली. यांना एक पावसाची साथ अशी लाभली, जो काही प्लॉटचा जो काही तापमान होतं, टेम्परेचर होतं, जमीन तापलेली होती, जमीन जे काही भूक होती जमिनीची ती एकदम छान पद्धतीनं भागली. जो काही बहार आहे, दुसरा बहार, जो काही दुरी आहे, एकदम व्यवस्थित पद्धतीनं चालू आहे. हे बघू शकता तुम्ही, एकदम छान पद्धतीनं जो काही बहार आहे तो एकदम मस्त पद्धतीनं आलेला आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ह्यांनी काही गोष्टी वापरल्या, बुरशीनाशक असेल, कीटकनाशक असेल, आपण सांगितल्याप्रमाणे ह्यांची जी काही ट्रीटमेंट आहे ती चालू होती. पण त्यांनी एक गोष्ट एकदम भारी केली, ह्या जमिनीला त्यांनी जे काही ऑर्गॅनिक कार्बन आहे, जे काही सेंद्रिय शेतीचा जो काही भाग आहे तो त्यांनी ह्या शेतीला जोडलेला आहे. तर ह्यांनी गांडूळ खत वापरलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, गांडूळ खत वापरल्यामुळं मुळींची वाढ असेल, आपटेक असेल, त्याचबरोबर जमिनीत जे काही भुसभुशीतपणा असेल ते एकदम छान पद्धतीनं सेंद्रिय कर्ब वाढल्यामुळे प्लॉटला एकदम छान पद्धतीने रिझल्ट आलेला आहे. त्याचबरोबर गांडूळ खताचं जे काही वैशिष्ट्य आहे, सचिन भाऊंची शेती मोठी असल्यामुळे हे गांडूळ खत स्वतः घरच्या घरी बनवतात. एकदम ओरिजिनल पद्धतीचं प्युअर क्वालिटीचं गांडूळ खत घरच्या घरी बनवून त्याची जी काही वर्मी वॉशची जी काही स्लरी असते, जी काही आउटलेटमधून जे काही निघणारी जी काही स्लरी आहे, ती स्लरीसुद्धा ह्याला सोडलेली आहे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये. त्यामुळे प्लॉटची जी काही एकंदरीत परिस्थिती आहे ती एकदम छान आहे. त्याचबरोबर मधल्या काळामध्ये ह्यांनी ॲपटेक असेल, मुळींची वाढ असेल, झाडाला फुगवण असेल, त्या काळामध्ये फाईव्ह स्ट्रोक असेल, खतामध्ये 0-60-20 खतांचा वापर केलेला आहे. कोरोमंडल कोरोमंडल कंपनीची सेकंड ग्रेड असेल ती वापरलेली आहे. त्याचबरोबर मधल्या काळात डावणी करपा असेल त्यावेळेस कर्जेट आयोमिन असेल, भुरीसाठी लुनासारखं औषध असेल, ह्या गोष्टीसुद्धा वापरलेल्या आहेत. चांगले खतं असेल, चांगले औषधं असेल वापरून हा प्लॉट आज इथपर्यंत बनवलेला आहे. 66 दिवस पूर्ण होऊन 63व्या दिवशी, 2 महिने आणि तिसऱ्या दिवशी पहिला तोडा पूर्ण करून बघा मित्रांनो, कशा पद्धतीनं शेती एकदम सुपर पद्धतीनं बनवलेली. तर आपण डायरेक्ट इनडायरेक्ट आता मुळी तुम्हाला दाखवूया. प्लॉटमध्ये मुळी बघा, इकडे या. हे बघा मित्रांनो, पांढरी मुळी कशा पद्धतीने आहे हे बघू शकता तुम्ही. पांढरी मुळी हे वा, पांढरी मुळीचा जो काही गुच्छ आहे ना, पांढरी मुळीचा जो काही नेटवर्क आहे खाली ते एकदम छान पद्धतीने आहे. व जमीन एवढं पाऊस पडून, ऊन पडून, ऊन सगळ्या गोष्टी होत्या ह्याच्यामध्ये, जमीन एकदम भुसभुशीत आहे. हे वा, पांढरी मुळीचं नेटवर्क बघा कशा पद्धतीने. हे वा पांढरी मुळी. तर पांढरी मुळीचा जो काही नेटवर्क आहे तो एकदम छान पद्धतीने. हे वा, जमिनीमध्ये जे काही पांढरी मुळी आहे ती एकदम छान पद्धतीने. हे वा, अशा पद्धतीने मित्रांनो पांढरी मुळी असेल, बेडचं भुसभुशीतपणा असेल, एकदम छान पद्धतीने हे पाहू शकता. हेवा मुळींची संख्या एकदम छान पद्धतीने.
अशा पद्धतीनं मित्रांनो सचिन भाऊ फापाळे यांनी लागवड केलेली आहे. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता हा प्लॉट आहे, थोडं मागं जा, हा प्लॉट बघा, हा प्लॉट आहे सेकंड बेडवरचा प्लॉट आहे. त्यांनी ह्या प्लॉटवर अगोदर झेंडू केलेलं होतं. हे बघा मित्रांनो, झेंडू केल्यामुळं आज पाऊस पडलेला आहे, उन्हामध्ये ही काडी होती. त्यांनी ज्यावेळेस फवारणी केल्या, ड्रेंचिंग केल्या, मध्ये चालता चालता ह्या सगळ्या गोष्टीचा जो काही आहे ना तो खाली एकदम भुगा झालेला आहे. ह्याचं विघटन चांगल्या पद्धतीने झालेलं आहे. हे सगळं एकदम चांगल्या पद्धतीने कुजल्यामुळं जमिनीतलं ऑर्गॅनिक कार्बन वाढलं आणि टोमॅटोला असा फायदा झाला, झेंडूच्या मुळीतून जे काही केमिकल सिक्रेट होतं त्याच्यामुळे ह्या टोमॅटो पिकाला निमॅटोडची भीती राहिली नाही. तर प्लॉटची एकंदरीत परिस्थिती एकदम छान आहे. तर सचिन भाऊ, पुढची बाजाराची काय परिस्थिती आहे? आता तुम्हाला पहिला थोडा 450 रुपये मिळाला, तुमचा हे कोणत्या मार्केटला माल जातो?
नारायणगाव मार्केटला जातो.
बर.
मॉलवाले मागतात तसे, पण मॉलवाल्यांची निवड कशी आहे काय माहित नाही अजून.
बर, मॉलवाल्याने किती रुपयांनी मागितलं होतं एक अंदाज?
एक 800 रुपयांनी मागितला होता मॉलवाल्यांनी.
बर.
पण निवड कशी हे महत्वाचं आहे.
बर, आता तुम्ही ही एवढी मोठी शेती केलेली आहे, 65,000 काडी आहे तुमची, तुमचा बाजाराचा पुढचा काय अंदाज आहे?
बाजाराचा अजून तर काही सांगू शकत नाही, पण 1 तारखेनंतर असं वाटतंय बुवा एक 500-600 रुपये मार्केट 100% राहील.
1 जून नंतर.
हो हो.
तर मित्रांनो 1 जून नंतर बाजार वाढण्याचे संकेत आहेत. तर प्लॉटची जी काही एकंदरीत परिस्थिती आहे ती एकदम सुपर आहे. पहिला तोडा झालेला आहे, सेटिंग वगैरे झालेली आहे. हे नवीन बघा तुम्ही फुल बंच वगैरे बघा किती छान पद्धतीने निघतो. हे बघा नवीन फुलसुद्धा चांगल्या पद्धतीने निघतं. इकडं बघा तुम्ही प्लॉटची एकंदरीत परिस्थिती जी आहे ती एकदम छान पद्धतीने आहे. तर मित्रांनो अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. व ऐका मित्रांनो, त्याचबरोबर जे गांडूळ खत आहेत, सचिन भाऊंचं गांडूळ खताची जी काही ह्यांनी गांडूळ खता शेतीचा जो काही प्रयोग केलेला आहे तो ह्या वर्षी केलेला आहे. गांडूळ खत स्वतः बनवतायत, गांडूळ खताचे जे काही ऑर्गॅनिककडं शेती वळवतायत ते स्वतः. त्यांना कळलं की आज आपल्याला सेंद्रिय खतांकडं सेंद्रिय कर्ब जमिनीतला कमी पडल्यामुळं ते स्वतः त्यांनी आज सेंद्रिय शेतीकडे पाऊल टाकलेलं आहे. तर तुम्हाला गांडूळ खताची काही डिमांड असेल, गांडूळ खत कोणाला लागत असेल तर स्वतः शेतकरी हे स्वतः बनवतात व स्वतः विकतात. तर प्युअर ऑर्गॅनिक, त्यांचा काही व्यवसाय नाही आहे, त्यांची शेती ऑलरेडी मोठी आहे, पण ते जे गांडूळ खत आहे एकदम प्युअर क्वालिटीचं आणि चांगलं प्रीमियम क्वालिटीचं बनवतात. तर गांडूळ खताची जी काही डिमांड असेल खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण त्यांचा नंबर देणार आहे. तुम्हाला कोणालाही शेतकऱ्याला जरी लागलं तरी तुम्ही सचिन भाऊ फपाळे यांना कॉन्टॅक्ट करा. स्वतः शेतकरी आहे ते, स्वतः त्यांच्याजवळ गांडूळ खताचा सुद्धा जो काही प्रोजेक्ट आहे ते स्वतः त्यांच्याजवळ आहे, ते गांडूळ खत तुम्हाला पोहोच करतील. तर मित्रांनो अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. ओके, धन्यवाद.